आज आपल्याकडं सर आले तर सरांना जे आहे ना सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास होता. त्यांच्या हातामध्ये वगैरे मुंग्या वगैरे होत्या, बधीरपणा वाटत होता सरांना. सर बाहेर पण कुठं कुठं इलाज वगैरे केलेत किंवा काय नाही, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात. चला तर मग नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम आपलं नाव काय सांगा.
यशवंत ज्ञानदेव कावळे.
बरं, आपलं गाव वगैरे?
रेवे चिंचोली, तालुका लोहारा.
बर सर, आपल्याकडे यायच्या आधी तुम्ही कुठं कुठं उपचार घेतले होते सर?
लातूरला घेतले होते. आणि उमरग्यात पण घेतले होते. पण काही फरक पडला नाही सर.
बर, MRI मध्ये वगैरे काय सांगितलं होतं डॉक्टरनी?
दोन ठिकाणी नस दबली म्हणजे.
बर, नस दबल्या म्हणजे.
तुम्हाला टॅबलेट.
मग त्याच्यानंतर तुम्हाला तरी पण फरक पडला नाही?
नाही सर, आता एक वर्षापासून त्रास होता. आता मला या 4 दिवसामध्ये फरक पडलाय.
बरोबर. आणि नेमकं काय व्हायचं सर तुम्हाला?
असं गाडीवर फिरलं की एका ठिकाणी बसलं की मुंग्या चालू व्हायच्या हाताला.
हा हा
सुरू झाले की 5-10 मिनिटं राहायच्या कंटिन्यू तशा. आता ह्या 4 दिवसात मला जाणवत नाही काहीच हा त्रास.
बरोबर. आपल्या संयुक्त उपचार पद्धतीने खुश आहात तुम्ही?
100% बरं आहे. हो सर, 100%.
बरं. आणि जे नस वगैरे दबलेली होती तुमच्या मुंग्या वगैरे पूर्णपणे कमी झाल्या?
हो. हो सर.
कमी झाले?
हो सर, 100%.
सरांना जे आपल्या उपचाराने तुम्ही खुशच राहाय सर?
हो सर.
असेच जे पेशंट आहेत सर, त्या पेशंटसाठी वगैरे तुम्ही काय सांगू शकाल सर?
नाही, योग्य निदान आहे इथं. योग्य उपचार मिळतोय, त्यामुळं ज्यांना त्रास आहे त्यांनी इथे यायलाच पाहिजे नक्की. मी अनुभव घेतलाय, मला 100% आनंद झालाय मला.
बरोबर. तुम्हाला किती किती टक्के रिझल्ट आला सर तुम्हाला?
पूर्ण बरं आहे सर. मला 99%.
रिझल्ट आला?
हो, आला सर.
चालतंय.
हे आता उगाच शंका आहे सर मला. Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.